मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता लिंगणोर येथील पाच कोटी पंधरा लाख पंचावन्न हजार रुपयांच्या कामांचा सुशांत दादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून शनिवार येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल पाच कोटी पंधरा लाख पंचावन्न हजार रुपयांच्या बारा विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांतदा खाडे यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला याच गावातील अन्य पाच कामांसाठीच पंच्याहत्तर लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीने सुरू होणार आहेत लिंगणूर गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचन पूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे यावेळी पिंटू पाटील सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते